नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तीन पदरी राणीहार बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे काळे मणी मोठी साईज घेतलेली आहे, चमकीचे काळे मणी आणि त्यानंतर गोल्डन मणी घेतलेले आहेत मीडियम साईजचे, आणि ठुशीचा जो धागा असतो ना चमकीचा तो घेतलेला आहे आणि त्यानंतर काळा धागा घेतलेला आहे. तर तो तीन पदर घेतलेले आहे ती मी आणि गाठ मारून घेतलेले आहे, जे ओपन पदर होते ना त्यांना. आणि ते गाठ मारलेले पदर आपल्याला त्या ठुशीच्या जे धागा आहे त्या होलामधून त्या ठुशीला व्यवस्थित दोन ते तीन गाठी मारून पॅक बांधून घ्यायचा आहे. आणि जो धागा उरतो ना तो असं चिपकवून द्यायचा आहे मेणबत्तीला लावून, म्हणजे ते धागा निसटत नाही आणि ठुशी पण म्हणजे तो धागा निसटून येत नाही असं. तर हे बघा आता इथे मी गाठ मारून घेते दोन ते तीन. धागा एकदम म्हणजे पॅक बांधायचा, कारण ते निसटून येतं मध्ये मध्येच. आणि आता जे पदर आहेत ना ते वेगवेगळे करून घ्यायचे आहे ती. हे बघा असे तीन पदर आहे ते, तर ते व्यवस्थित गुंता होणार नाही असं व्यवस्थित वेगवेगळे करून घ्यायचे. आता गाठ मारले ना त्याच्यामुळे ते गुंता म्हणजे खूप इकडचा धागा तिकडे होतो ना, तर व्यवस्थित काढून घ्यायचे आणि त्यांना सुया बांधून घ्यायच्या आहेत ज्वेलरीच्या साध्या दोऱ्यात वाहून. आणि आता सुरुवातीला आहे ना एका सुईमध्ये आपल्याला काळे मणी मोठ्या साईजचे ववायचे आहे ते, तर सुरुवातीला एकाच सुईमध्ये ववायचे आहे ती आणि मग बाकीचे न नंतर त्यामधून काढायचे आहे ती. आता म्हणजे तुम्हाला किती मणी मणी घ्यायचे, म्हणजे जेवढ्या लांबीला हवे असतील ना तेवढे घ्यायचे, कमी जास्त करू शकतात इथे. आणि इथे मी मोठी साईज टाकलेली आहे काळ्या मण्यांची, तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही छोटे पण टाकू शकतात. हे बघा आता एवढे मणी घेतलेले आहे ते. आता इथे थोडेसे मी अजून जास्त घेते, कारण थोडंसं लांब पण व्हायला हवं ना, एकदम गळ्याबरोबर येणार आहे ते, थोडंसं आपल्याला मागे पुढे करता येईल त्या गोल्डन धाग्यामुळे. आणि आता दुसरा जो पदर आहे ना तो त्या मण्यांमधून मागच्या साईडने आपल्याला पुढे काढत घ्यायचा आहे.
मोठे साईजचे मणी आहेत काळे, त्याच्यामुळे मग तिन्ही सुया एकदम नाही निघती ना, मग मी एका सुईमध्ये ओवून आणि मग बाकीच्या दोन सुया सुयांमधून हळूहळू एक एक सुई काढत घेतलेले आहे. आणि म्हणजे मण्यांमधून सुई घालताना धागा गुंतणार नाही याची काळजी घ्यायची, व्यवस्थित काढायची आहे. जर का धागा गुंतला तर मग धाग्यातून सुई बाहेर येते आणि एकदम धागा विस्कटल्यासारखं होऊन जातोय त्याच्यामधला. तर हे बघा, आता मी थोडे थोडे मणी करत आपण सुई पुढे काढत आणायची आहे त्या मण्यांमधून. हे बघा कसं आता धाग्याचा हा थोडं थोडं मणी काढते ना तर ते धागा एकदम असा गोळा होतोय साईडने, म्हणून खेचताना व्यवस्थित खेचून घ्यायचा दोन्ही पदर व्यवस्थित पकडून. असं दोन्ही पदर व्यवस्थित खेचून घ्यायचे म्हणजे ते बरोबर होतात. आणि मग पदर मागे पुढे झाला तर मग ते एकदम गुंतल्यासारखं होतात. हे बघा, आता तिसरा पदर आहे ना तो पण त्या मण्यांमधूनच काढायचा आहे. मागच्या साईडने सुई टाकायची आहे, नाही ती पुढे आपल्याला काढून घ्यायची आहे सर्व मण्यांमधून. आता हे बघा, तिन्ही पदर आपल्याला नंतर वेगवेगळे करून घ्यायचे आहे ते तिन्ही सुया. आता इथे तिन्ही म्हणजे तिन्ही पदरांमधून आपण काळे मणी ओवून घेतल्यानंतर एक गोल्डन मणी टाकून आणि मग सुया अलग करून घ्यायची आहे ती. तर सुया मणी टाकताना मागे पुढे करून घ्यायचे आहे ती तीन तिन्ही सोबत टाकलं तर कसं ते मण्यांमध्ये गुंतागुंत होईल ना, त्याच्यामुळे मणी मागे पुढे करून मणी ओवून घ्यायचा. आणि आता आपल्याला तिन्ही पदर अलग करून घ्यायचे आहे ती वेगवेगळे.
आता इथे म इथे पण तसंच होतं आहे, म्हणजे धागा कसा मागे पुढे होतो किंवा मग पदर व्यवस्थित येत नाही असं, म्हणून मग तिन्ही पदर पहिलेच अलग करून घ्यायचे आहे ते. आता जो पहिला पदर आहे ना, एक नंबरची सुई घ्यायची आहे आपल्याला आणि सुरुवातीला गोल्डन मणी वावायचा आहे. हे बघा, मीडियम साईजचा सिंगल बिंदी आहे त्याच्यावरती, छान दिसतोय एकदम सोन्या टाईपचा आणि गॅरंटीवरचे ती सहा सहा महिने किंवा वर्षभर पण हे मणी टिक टिकतात छान. असे मणी तुम्हाला मा तुमच्या मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध भेटतील. आणि काळा मणी घेतलेला आहे, मध्ये मी चमकीचे मणी टाकलेले आहे, ते त्याने छान दिसतात मध्ये मध्ये. एक काळा एक गोल्डन मणी आणि एक नंतर काळा चमकीचा मणी असं टाकून घ्यायचे. आता हे बघा, इथे सुईमध्ये बसले एवढेच मणी ओवून घ्यायचे आहे ते थोडे थोडे करून. आता हे बघा, इथे मी ना प पंचवीस मणी ओवलेले आहेत हे आणि पंचवीस मणी आणि त्यामध्ये काळा मणी ओवलेला आहे. तर गोल्डन मण्यांचीच काउंटिंग करायची आहे, ते पंचवीस टाकलेले आहे ते आणि लास्टला आपल्याला तिथे बाजूला मोठा मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर मोठ्या साईजचे काळे मणी ववायचे आहे ते. तर जेवढे आपण इकडे ववले होते ना तेवढेच आपल्याला ह्या साईडला सेम तेवढेच ववून घ्यायचे आहे ते. आणि हा जो नेकलेस आहे राणी हार सारखा येतो, तीन पदरी, खूप छान दिसतो. आणि काळे मणींची जे डिस्को टाकलेले आहेत ना काळे मणी, त्यांनी खूप ते छान दिसतोय, उठून दिसतोय. साडीवर किंवा नऊवारीवर असं तुम्ही घालू शकतात. आता बरोबर झालेत की नाही ते पण लावून बघायचं, म त्या मणी ज्या आहेत ना त्याला, म्हणजे आपल्याला कळतं किती आहेत ते असं.
आता हे बघा, आता लावून बघायचं तेवढेच झालेलं आहे का बरोबर. काळे मणी गोल्डन मणीचे तिथे गोल्डन मणी ठेवून आणि मग मोजून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथे मी सारखं करून घेते आणि उरलेले मणी आपल्याला काढून टाकायचे आहे ते त्यामधून. आता त्यानंतर आहे ना आपल्याला दोन नंबर दोन नंबर साईजचा म्हणजे पदर घ्यायचा आहे दोन नंबरचा. एक नंबर असं जरा गळ्याच्या वरती गळ्याबरोबर येणार असा आणि त्यानंतर दुसरा जो पदर असतो ना तो खाली येतो थोडासा. म्हणजे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला जेवढा अंतर ठेवायचं ना. आता मी इथे पंचवीस घेतले, त्यानंतर मी परत सहा पंचवीस तीस आणि दोन वाढव टाकलेले आहे ते मणी, म्हणजे बत्तीस मणी टाकलेले आहे ते. थो तीसच टाकणार होती पण थोडं जवळजवळ येत होतं, त्याच्यामुळे मग अजून दोन वाढवले मणी. हे पहिल्या लाईनीला पंचवीस मणी ववलेले आहेत आणि दुसऱ्या लाईनीला बत्तीस मणी ववलेले आहे ती. आणि आता दुसरी जी सुई आहे ती जो मोठा मणी होता ना त्या मोठ्या मण्यामधून काढून घ्यायची. हे बघा, म्हणजे कसं दोन्ही जे पदर आहेत ना त्यांचे व्यवस्थित लावलेले दिसतात. आता इथे अजून कमी करायचे असेल तर मग मणी काढून टाकायचे असं, आणि वाढवायचे असेल तर मग परत मणी टाकायचे. आता इथे बाजूला मणी घेतलेला आहे बघा, त्याच्याने छान वाटतं आणि पदर व्यवस्थित राहावा म्हणून तो मणी टाकलेला आहे, मोठा आहे, मोठ्या साईजचा. आणि आता परत आपल्याला तो पदर आहे तो काळ्या मण्यांमधून पुढे काढत न्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला तिसऱ्या पदरमध्ये मणी वळून घ्यायचे आहे ते गोल्डन आणि काळ्या कलरचे.
हे बघा, आता तिसरा जो पदर आहे ना तिथे मी चाळीसच्याच वरती टाकलेले आहे ती मणी, म्हणजे इथे बत्तीस घेतलेले आहे. तर त्यानंतर थोडेसे वाढवून घ्यायचे आहे ती आपल्याला. तिसरी जी लाईन आहे तिथे बेचाळीस टाकलेले आहेत मग मी तिथे मणी तिसऱ्या लाईनीला. तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला अजून लांब हवे असेल अंतर याच्यामधला तर तुम्ही वाढवू पण शकता आणि कमी करायचं असेल तर तिथे कमी करू शकता. तर आता इथे मोठ्या मण्यातून काढून घ्यायचं आणि छोट्या मण्यातून आपल्याला पुढे काढत न्यायची आहे जी तिसरी सुई आहे ती तिसऱ्या पदरची. हे बघा, आता इथे मी काढून घेतलेले आहे आणि तिन्ही सुया पकडून आपल्याला जो धागा आहे ना ठुशीचा त्याच्यामधून टाकून घ्यायची आहे आणि तिन्ही पदर व्यवस्थित खेचून घ्यायची आहे ती. आणि जो धागा आहे तो उरलेला तो कापून टाकायचा आहे आपल्याला आणि गाठ बांधायला पुरतं थोडा ठेवायचा आहे, नाहीतर सर्व एकदम का कापून टाकाल. आणि त्यानंतर आपल्याला इथे पण दोन ते तीन असे व्यवस्थित गाठी बांधून घ्यायची आहे ती. ते बघा, इथं माझा हात आहे ना उलटा पडत होता, तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तुमच्या पद्धतीने गाठ मारा तिथे. तर मी बोटाच्या वरून घेते गाठण आणि मग असं फासा टाकते. मध्ये बोट ठेवायचं आपल्या अंगठ्याचं आणि मग त्या होलमधून आपल्याला धागा बाहेर काढायचा आहे. आता इथे झाड आहे ना ठुशीचं, ते धागाचा जो होल आहे ना तो एकदम पिळतो, म्हणजे इकडे तिकडे होते, त्याच्यामुळे गाठ मारायला येत नाही पटकन. तर हे बघा, आता मी साधीच बांधले आहे, कारण ते ना बोट एकदम इकडे तिकडे व्हायचं आणि तो धागा ना पिळत होता एकदम इकडे तिकडे.
अंगठ्यावर ठेवून केला ना मग ते व्यवस्थित धागा आपल्याला त्या गाठीमधून काढायला येतो आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे. एकदम ओढून घ्यायचं ते पदर आहेत ते. तर इथे मी दोन गाठी मारून घेतलेल्या आहेत. ती बघा इथे व्यवस्थित खेचून घ्यायचे आणि जो उरलेला धागा आहे तो परत कापून टाकायचा आहे. थोडा म्हणजे लांबूनच कापायचा आणि मग त्यानंतर तो धागा जर कापतो ना आपण दोन्ही साईडचे थोडे थोडे कट करून घ्यायचे आणि मग ते मेणबत्तीला चिपकवायचे, म्हणजे ते धागा आहे ना आपण कापलेला ते निसटत नाही, व्यवस्थित बसून राहते ते. आणि हे बघा आता हे सुंदर दिसतंय. हे आता हे नऊवारीवर किंवा मग साडीवर पण असं आपण घालू शकतो, घातल्यावर छान दिसतं. आता हे असं नुसतं ठेवलं ना तर इकडचा पदर तिकडे होतोय. हे बघा आता इथे मी लावून दाखवलं आहे कसं छान दिसतंय. आणि नक्की तुम्ही बनवा, म्हणजे असं खूप खूप म्हणजे खूप छान दिसतंय चमकीच्या मण्यातून. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि.